शौर्या कुठे गेली? कुठे गेली शौर्या? कुठे गेली शौर्या? कुठे गेली? कुठे गेली आर्या? शौर्या कुठे आहे? कुठे गेली? कुठे गेली? कुठे गेली आर्या शौर्या? पकडा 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 पकडा. आर्या शौर्या कुठे गेली? पकडा पकडा. कुठे गेली शौर्या? लपाछपी खेळताय ना तुम्ही दोघी? आमचे दोन चोर कुठे गेले? कुठं लपून बसले आमचे दोन चोर? कुठं लपून बसले? मम्माला आवाज येतोय, या पटकन बाहेर चोरांनी. कुठे गेले चोर? पकडले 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 पकडले. एक चोर बाहेर येतोय. आला वो एक चोर बाहेर. कुठं गेले दोन दोन चोर? कोणता चोर आहे इथं? आ, सापडले चोर. लपून बसले होते टकले चोर. टकले चोर कुठं गेले? ए टकला चोर, शौर्या चोर, अय शौर्या चोर, ए टकले चोर, लपून बसले तुम्ही मध्ये. हे दोन चोर लपून बसले मध्ये.
ए, असं नाही करायचं शौ. भूरडून जा. कसं? भूरडून जा. चाऊ म्याऊ, पितळीच पाणी पिऊ, भूरडून जाऊ, भूरडून जाऊ. मज्जा करताय, दोन दोन चोर मध्ये मज्जा करताय ना? चलो, बाय बाय करा सगळ्यांना. बाय करा. आर्या, बाय कर. शौर्या, ए शौ, फ्लाइंग किस दे. शौर्या, फ्लाइंग किस दे सर्वांना, फ्लाइंग किस.